यूट्यूबवरून ज्या ज्या व्यक्तीशी मैत्री केली ना मी, त्या व्यक्तीकडून मला खूप कटू अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे आता यूट्यूबर लोकांशी मी दूरच राहणार आहे, चार हात.
मला एक कॉमेंट होती की स्वराज खूप कुपोषित दिसते, तर मला त्यांना सांगायचं आहे आधी स्वराज खूप हेल्दी होता, परंतु कसं आहे त्याचं याचं कारण व्हायचं सुद्धा मी
आणि माझ्या नवऱ्याला खरंच लाज नाही आहे. गाव सोडताना त्यांनी काय केलं, एक हॉटेल आहे नॉनव्हेजची आणि तिथं बियर वगैरे पण मिळतात, तर त्या हॉटेलवर माझ्या नवऱ्याने जेवण केलं आणि बिल माझ्या नावाने छापलं आणि आता मला ते सत्य माहिती पडलं.
करायची होती पण झाली नाही करणं. आणि अजून एवढ्या प्रोडक्टचा रिव्ह्यू देणं आहे, कारण मुंबईला जाण्याच्या अगोदर हे सर्व प्रोडक्टचे व्हिडिओ बनवून द्यावं लागतात. कामच काम आहे, आपल्याला कामाची कमतरता नाही आहे, कारण आपण आजपर्यंत कोणत्या व्यक्तीचं वाईट झालं पाहिजे असं कधी चितलं नाही, कोणाचे चॅनल बंद झाले पाहिजे आपण असं चितत नाही. आणि आपल्या
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुळशीचं लग्न कृष्णासोबत लागलेलं आहे आणि स्वराज शाळेतून आलेला आहे, तर तुम्हाला दाखवत होता. तर या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण सूचना मी सर्वांना देत आहे की कोणीही मला अजिबात माझा नंबर मागू नका आणि कोणत्याही यूट्यूबरशी माझा संबंध नाही. आणि जो कोणी यूट्यूबवरच्या लोकांशी नातं जोडते ना, शेवटी त्याच्यात तुम्हाला फक्त त्रासच होतो, बाकी तुम्हाला काहीच होत नाही. कारण कसं आहे ना, यूट्यूबवर कसं आहे की आधी मैत्री करतात, एकमेकांचं सुख दुःख सर्व जाणून घेतात, रेकॉर्डिंग घेत करतात, स्क्रीनशॉट करतात. त्यांच्या आपण म्हणजे चुकीच्याही गोष्टीत जर आपण त्यांना सपोर्ट केला तर चांगला, आणि जर आपण त्या गोष्टीला विरोध केला तर मग आपल्यालासुद्धा पोलीस स्टेशनच्या धमक्या मिळतात, बरोबर. तर त्याच्यामुळं मला असं वाटते मी समोरच्या व्यक्तींवर विश्वास ठेवलेला आहे, माझी चुकी आहे, त्याच्यामुळंच मी आता सांगते की आता कोणत्याच व्यक्तीसोबत माझा संबंध नाही आहे. आणि तुम्हाला जर बोलायचं असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये बोलू शकता, दुसऱ्याच्यासोबत बोलून काही फायदा नाही. तर माझ्या नवऱ्यानं जेव्हा अकोट सोडलं ना, तेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की बँकेतून पैसे वगैरे काढून घेतले आणि त्या व्यक्तीकडे पैसे असतानासुद्धा त्यांना काय केलं, एक आमच्या इथं हॉटेल आहे ज्या त्यांच्या मुलाला मी भाऊबीज आणि रक्षाबंधनला राखी बांधत असते, तर ते मला मुलगी मानतात. तर माझ्या नवऱ्याने त्यांच्या हॉटेलमध्ये गेला.
तर आतापर्यंत मला काही सुचत नव्हतं बाबा, एवढं टेन्शन आलं होतं पैशांचं, खूप टेन्शन आलेलं होतं. आणि खरंच अशी वेळ येते ना की एखाद्या वेळेस सर्व काही असूनसुद्धा काहीच नसतं आपल्याकडं, आणि अशा वेळेस खूप वाईट फील होते माहिती आहे का. परंतु आज प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर आता मला सगळ्यात पहिले प्रमोशनचा व्हिडिओ करायचा आहे आईसोबत.
तर मला एक दोरीचं प्रमोशन आलेलं होतं, म्हणजे मिशोवर जे दोरी असते ना कपडे वाळू घालण्याची, तर त्या दोरीचा व्हिडिओ करायचा होता आणि तो एकटीने शूट करणे शक्य नव्हतं, त्याच्यामुळे काही शूटमध्ये माझी मला आई मदत करत असते. तर इथं माझा मोबाईल खाली पडला होता. तर माझ्या नवऱ्याने काय केलेलं आहे, ज्या दिवशी त्याने ऑकट सोडलं त्या दिवशी एक दादा आहेत की जे मला मुलगी मानतात आणि त्यांची इथं नॉनव्हेजची हॉटेल आहे. तर या बहादराने काय केलं, त्याच्या मित्राला घेऊन गेला आणि तिथं बियर वगैरे पिला, नॉनव्हेज वगैरे जे खायचं होतं ना ते सर्व खाल्लं आणि बिल म्हणजे त्या व्यक्तीचे पैसे वगैरे दिले नाही आणि तो चालला गेला. तर ती गोष्ट मला आता माहिती पडली की हा व्यक्ती जेवण करून जातो, माझ्या नावाने बिल फाडतो, पैसे देत नाही. परंतु त्या समोरच्या व्यक्तींनी मला पैसे वगैरे मागितलेले नाही आहे.
तर आईनं मी आता एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तो म्हणजे क कपडे वाळू घालायची दोरी असते ना, त्याचा केलेला आहे. तर इथं स्वराज बघा कसा मस्तपैकी झोपलेला आहे, बघू शकता. तर कसं आहे, मला एक कॉमेंट होती की स्वराज खूप कुपोषित दिसते. तर मला त्यांना सांगायचं आहे, आधी स्वराज खूप हेल्दी होता, परंतु कसं आहे त्याचं याचं कारण व्हायचं सुद्धा मी कुठं ना कुठे जबाबदार आहे. कारण मी कॅन्टीनवर वगैरे गेली आणि त्याच्यामुळं त्याची दुपारची झोप होत नाही आहे. आता बघा तीन चार दिवस झाले मी घरी आहे, तर मी त्याला जेवण वगैरे देऊन दुपारी झोपी लावत असते. आता तो मस्त दोन ते तीन तास झोपतो. कसं आहे, मुलं जर व्यवस्थित जेवले, व्यवस्थित झोपले, रिलॅक्स, तर त्यांची हालत होते, नाहीतर मग हालत होत नाही. तर त्याच्यामुळे थोडासा विचार करत जा की आपण लहान मुलांना काय बोलत आहे काय नाही. प्रत्येकजण आपल्या परिस्थितीनुसार वागते, राहते, खाते, पिते. त्याच्यामुळं तुम्ही लहान मुलांनासुद्धा सोडत नाही ना, हे बघून मला खूप वाईट वाटते बाबा तुमचं, खरंच ना. तर चला आता माझे थोडं प्रमोशनचे काम आहे ते उरकून घेते मी, भरपूर पार्सल पडलेले आहेत.
तर त्यांनी तर मला पैसे वगैरे मागितलेले नाही आहे, परंतु त्यांनी फक्त माझ्या कानावर टाकून गेलं की तो व्यक्ती तुझ्या नावानेच बिल फाडतो आणि तुझं नाव सांगूनच जेवण वगैरे करतो.
तर हे बघा, हे प्रोडक्ट पडलेले आहेत, याचा व्हिडिओ करायचा होता. हा पण ड्रेस मला आलेला आहे आणि पॅकिंग पण सुरू आहे, कारण लग्नाला वगैरे जायचं आहे. स्वराजच्या ट्युशनचा टाईम झालेला आहे आणि त्याला म्हण म्हणतो मी की चल मी तुला हे व्हिडिओ काढ, त्याच्यासमोर न्यू ड्रेस पण नाही घालता येत. न्यू ड्रेस घातला की मग त्याचं रळापडी चालू होऊन जाते.
आणि राहिला माझ्या स्वराजचा प्रश्न, तर मा कसं आहे, मी कॅन्टीन वगैरे इकडे तिकडे जास्त फिरते, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं होत नाही.
बघा आईला ना मला साडी आलेली आहे मीशोकडून, ती आईला लय आवडलेली आहे, मी परत करणार होती.
पण मी ते घेऊन जाणार आहो.
हे हे तपास निरा, हे घेऊन जातो, मलाच घेऊन जाय ना, फुकट के मेहमान.
फुकट के मेहमान.
ये भी पड़ी हुई है, ये भी नवरे ने भी इसको इसको भी नवरे
हा हाय काय कोणी धुल्ला मारता.
इसको भी नवरे ने छोड़ दिया है. अरे त्या नवऱ्याचे कपडे दाखवायला आण.
बरं, नवऱ्यानं मला नाही सोडलं, म्या नवऱ्याला सोडलं.
हा अव असं नको म्हणू ना, मला लोक म्हणतील त्याही नवऱ्याला सोडलं, त्या मैत्रिणी बी नवऱ्याला सोडतात काय?
नाही, म्या सोडलं नवऱ्याला.
तशाच म्हणीन हेच सल्ला देत अशी नाही.
हा
म्हणू दे, म्हणणार वेळेस तोंड दिसते.
बघा ही साडी कशी आहे ते नक्की सांगा, आईला लय आवडलेली आहे. याची लिंक व्हिडिओ आता का आई जेव्हा वेअर करणार तेव्हा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. साडी एक नंबर आहे. कशी आहे आई, आपली चॉईस कशी आहे?
एकदम छान.
फक्त नवऱ्याच्या बाबतीतच चॉईस चुकली मी, नाही तर माझी चॉईस लय चांगली आहे, आहे की नाही?
सोनू आजी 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 इकडे आहे.
चुकूनही त्याला बोलवू नका आता.
पाय ना हॉटेलमध्ये जेवला खावला आणि त्याचे पैसे ते माझ्या नावाचं कोकी बिल छापून द्यायला सांग आता काय करू.
तिच्या नावाचं बिल छापून दिलं.
कधी हो?
त्या दिवशी
हो काढलं ती त्याच दिवशी अथून गेला त्या दिवशी.
कशाला घेऊन या.
अहो त्यानं मले नाही मागितले पैसे,
ते पोरगी मानणं नाही आली इले ते.
ते ते मला पोरगी मानतात की नाही, हॉटेल आहे त्याचं. मागं मी बी जेवायला गेलती तर माझ्याकडून पैसे नव्हते घेतले.
आता का मी दाखव दाखवत राहायची ते ना.
हो काढतं असेच.
चांगला ड्रेस घातला ना.
तर कसं आहे, माझं काहीच चालत नाही, परंतु माझ्या नावाने बिलं वगैरे छापणं माझ्या नवऱ्याला चालतं. आणि जे लोक म्हणतात ना की बाबा नवऱ्याने नेले पैसे तर काय झालं, त्याने सुद्धा मेहनत केलेली आहे, त्याने मेहनतीचे पैसे एकही रुपये घरात दिला नाही, फक्त शंभर दीडशेच रुपये देत होता. अ अठराशे ते दोन हजाराचा विक्रा होत होता. तर मला सांगा, सोळाशे ते सतराशे रुपयाचं त्या व्यक्तीने काय केलं, नुसतं नॉनव्हेज आणि याच्या त्याच्यात गमावले. म्हणूनच त्याची मस्ती आता त्यालाच भारी गेली. जे म्हणतो ना आपण, अति केली की एक दिवस माती होत असते. देवाने त्याचा घडा स्वतःच फोडून टाकला, त्याच्या स्वतःच्याच हाताने तो इथून गेला, स्वतःच्याच हाताने त्याने बा म्हणजे आईचा सोबत वाद घातला आणि हा दिवस पाहायला मिळाला. अरे माझी एवढी इज्जत आहे की माझ्या नावावर त्याला जेवण तरी मिळालं, परंतु त्याच्यामुळे काय झालेलं आहे की त्याची इज्जत लोकांना त्याचं ओरिजिनल रूप दिसलं की खरंच मी जे माझ्या नवऱ्याचं कौतुक सांगते ना व्हिडिओमध्ये ते शंभर टक्के खरं आहे. तो असो, मला मेहनत करायची गरज नाही, माझं जे टॅलेंट आहे ते मी दाखवतच असते. तर मला आज या ड्रेसचं प्रमोशन व्हिडिओ करायचा होता, कारण डेलीला मला त्यांचा एक व्हिडिओ टाकावाच लागतो जे मला ते पार्सल पाठवतात. तर आज मला या ड्रेसचा व्हिडिओ टाकायचा होता, परंतु हा भरपूर लॉंग आलेला होता, तर मी इथं तयार झालेली आहे.
तर चला, मी झालेली आहे रेडी या सुंदर ड्रेससोबत, जे की मी आता पहिले व्हिडिओ शूट करून घेते आणि नंतर मग तुमच्यासोबत शेअर करते. तर चला.
तयार झाल्यानंतर मग मी माझे व्हिडिओ शूट चालू केले. परंतु कसं आहे ना, आता माझा व्हिडिओ शूट कोणीच घेणारं नसतो, तर मला याला त्याला म्हणावं लागते की मला व्हिडिओ शूट करून द्या. तर बाजूच्या घरी जो मुलगा आहे ना, तर त्याला मी सांगितलं की मला एक दोन व्हिडिओ शूट करून दे. तर तो कामावरून आला, तो फ्रेश वगैरे झाला आणि तो बोलला, ताई बसा, मी फ्रेश झालो की तुमचे व्हिडिओ मी शूट करून देतो. तेवढं तरी बरं आहे, मी ज्याला कोणालाही हेल्प मागते ते लोकं मला मदत करतात आणि हेच पुण्य माझ्या कामात येते की मला घरी बसून कामधंदा मिळतो, कारण मी कोणाचं वाईट चित्ततच नाही.
एवढी परेशान आलेली आहे मी. काही लोकांना काही घेणे देणं नाही तरी विनाकारण मला त्रास देत आहेत. म्हणजे कसं झालेलं आहे ना, मागंही माझा नवरा नव्हता तर ह्या लोक माझ्या मागं असेच लागले होते. म्हणजे पोलीस स्टेशनच्या धमक्या धुमक्या देणं, आपल्या कोडवर्डमध्ये आपल्याला कोडवर्डमध्ये नावं ठेवणं, त्या नावाने लाईव्ह घेणे, किंवा मग आपलं थंबनेल लावतात आणि आपल्या तोंडाला फक्त स्टिकर लावतात. कारण यांना माहिती असते की आपण आणि मेन्शन केलं किंवा कोणाचा ओरिजिनल फोटो टाकला किंवा कोणाचं नाव घेतलं तर आपण कायदेशीर प्रक्रियेत अडकतो. तर त्याच्यामुळे यांना कसं आहे झालेलं आहे, यांचं यांना पैसे तर छापायचे आहेत आणि खापर दुसऱ्याच्या डोक्यावर फोडायचं आहे. म्हणजे आम्ही किती चांगले आहोत हे यांचं दाखवण्याचा एक प्रयत्न. पण कसं आहे, मी जशी आहे तशीच आहे. ज्या लोकांना मी आवडते मला त्यांना स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आहे, आणि ज्या लोकांना मी पटतच नाही तर त्यांना मी कितीही पुरावे दाखवले, कितीही स्पष्टीकरण दिलं तरी ते माझे होणार नाही. त्याच्यामुळे अशा लोकांना मी इग्नोर करत असते आणि इग्नोरच करत राहणार आहे. त्याच्यामुळे प्लीज मी तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करते, हात जोडते तुमच्या, मला खरंच त्रास देऊ नका. मी भर आधीच एवढ्या प्रॉब्लेममध्ये आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही, बरोबर. त्याच्यामुळं मला जर त्रास झाला तर मी फक्त कायदेशीर मार्गाचाच अवलंब घेत असते.
तर त्याच्यानंतर ना मग हे बघू शकता एवढा सारा गळाठा आहे. आम्हाला गावाला जायचं आहे, त्याच्यामुळे बॅग पॅकिंग वगैरे राहिलेली आहे. तर मी व्हिडिओ वगैरे माझा शूट करून घेतला, एडिट वगैरे करून घेतला आणि हा पण एक असा शूट घेऊन घेतला ड्रेसचा पूर्ण. कसा आहे ड्रेस ते नक्की सांगा. लाँग आहे त्याच्यामुळे मी हा रिटर्न करणार आहे, कारण पायाच्या पण खाली जातो हा. तर त्या दिवशी माझं डोकं एवढं ठणकत होतं की हा व्यक्तीला जराशी लाज सरम नाही का, याला कॉल करू का, याला बोलू का. आणि त्या दादांना मी म्हटलं की बाबा मी देते त्याच्या जेवणाचे पैसे, तुम्ही घेऊन घ्या. परंतु ते दादा बोलले नाही बाबा तू नको देऊ, कारण की तुझ्या मागं आधीच भरपूर लोचा आहे त्याच्यामुळं, आणि तू थोडी सांगितलं होतं त्याला ये जेवण करून जा, परंतु त्याला हे शोभलं नाही की तो असा येतो कुठंही जेवण वगैरे करतो, त्याची म्हणजे काहीच इज्जत नाही. आणि असं केल्यामुळेच मग माझा राग अजून वाढतो. परंतु कसं आहे, तो झालेला आहे बेशरम, त्याला बोललं त्याला काही केलं तरी काही राग नसतो. तर व्हिडिओ शूट झाल्यानंतर फायनली हे जे माईक वगैरे होते हे सर्व आवरून ठेवावं लागते, जे ज्वेलरी आपण घालतो ते आवरून ठेवावं लागते. आता जो एक ड्रेस होता त्याचा तर व्हिडिओ शूट केलेला आहे मी आणि ते होत नाही, तर हे दुसरं पार्सल आलेलं आहे जे की तुम्ही बघू शकता ब्ल्यू ड्रेस. तर ह्या ड्रेसचे मी व्हिडिओ इन्स्टावर टाकलेले आहेत. तर आता हे ड्रेस वगैरे मी सर्व घडी वगैरे करून ठेवलेले आहे. जे रिटर्नचे पार्सल असतात ते रिटर्नमध्ये टाकावं लागतात, आलेल्या पार्सलचे व्हिडिओ करावं लागतात आणि त्याच्यामागं एका व्हिडिओसाठी भरपूर मेहनत पण असते. आणि त्यांना कसे व्हिडिओ बाहेर बाहेर जास्तीत जास्त शूट करणं आवश्यक असे त्यांचे हे असते. तर त्याच्यामुळे मला माझं घराकडे मग दुर्लक्ष होते. ते तरी बरं आहे की आई स्वयंपाक वगैरे करते आणि मला जास्त टेन्शन येत नाही. तर आता मला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळं मला हे सर्व व्हिडिओ शूट करून ठेवायचे आहेत. आणि त्यामुळेच मग माझ्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला मी त्यांचा अजिबात कॉल उचलला नाही की त्याला जर माझ्याशी काही घेणं देणंच नाही आहे, मी कशी आहे काय आहे, दिवसभर मला असं कामात राहावं लागतं. तर तुम्ही बघू शकता हे आता याचा शूट झालेला आहे. हे दोन पार्सल आहे ज्याचा मी शूट आता करणार आहे आणि हे एक ज्वेलरी बॉक्स आहे त्याचा पण व्हिडिओ करायचा आहे. हे बॅगेत कपडे काढून ठेवलेले आहे गावाला नेण्यासाठी.
तर जे लोक म्हणत आहेत ताई तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, मी माझ्या तब्येतीची पण काळजी घेत आहे, जेवढं मेडिसिन आहे तेवढं घेत आहे. परंतु कसं आहे, जेवढ्या वेगाने आपली तब्येत खराब होती ना तेवढ्या वेगाने आपली तब्येत चांगली होत नसते. आणि मला माझं काम सोडताच येत नाही. मला एनी ऑफ कंडिशनमध्ये जेवढे व्हिडिओ द्यायचे असतात ना तेवढे दे द्यावंच लागतात. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आता मला गावाला जायचं आहे तर ते सर्व प्रोडक्टचे व्हिडिओ मला द्यावं लागते, बरोबर. तर चला आता दूध वगैरे घेऊन येते मी सगळ्यात अगोदर आणि नंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर चला.
तर आता संध्याकाळ झाली होती, मी म्हणजे संध्याकाळी दिवा वगैरे लावून दिलेला आहे आणि पपई आणलं होतं. तर स्वराज बोलला मला पपई पाहिजे, तर स्वराजला पपई वगैरे दिला आणि आम्ही जेवण वगैरे केलं, दूध आणलं.
चला तर आता सर्व आवरून झालेलं आहे, बघू शकता. तर मी स्वतःची काळजी घेत आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. थोडं आता कसं थोडं थोडं तब्येत चांगली होणार. ह्या आहेत कॅल्शियमच्या गोळ्या ज्या रेग्युलर मी घेत आहे, प्लस मला प्रोटीन पावडर पण आहे. हे बघा, ही प्रोटीन पावडर पण दिलेली आहे डॉक्टरने. आणि त्यासोबतच फ्रूट खायला सांगितलेले आहेत. तर फ्रूट तर रोज रोज आपल्या इथं माझ्या इथं काही ज्युसर नाही आहे, तर मी आता डेलीला मस्त जात जाणार आणि मोसमी ज्यूस हे ते घेत घेऊन येत जाणार. आणि त्याच्यानंतर बीटचं ज्यूस सांगितलेलं आहे. आणि मी स्वतःची काळजी घेत आहे, मूव्ह ऑन कर मूव ऑन होण्याचा प्रयत्न करत आहे. सॉरी, मला मला काही शब्द इंग्लिश बोलता येत नाही. आणि त्यासोबतच म्हणजे काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आणि निगेटिव्ह लोकांपासून, निगेटिव्ह व्हिडिओपासून, निगेटिव्ह कमेंटपासून मी स्वतःला सावरत आहे. तर मी तुमच्याकडूनसुद्धा हीच अपेक्षा ठेवते की तुम्हाला खरंच मी हात जोडून रिक्वेस्ट करते की तुम्हाला मी पटत नसेल, माझी व्हिडिओ पटत नसेल ना, तुम्ही स्किप करून जाऊ शकता, परंतु मला दुखवू नका. मी आतून भरपूर तुटलेली आहे, परंतु माझ्या मुलांसाठी मी कशीतरी जगत आहे. ठीक आहे, तर असो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. आणि बघा आता आम्ही झोपणार आहे. स्वराज दादा टी व्ही बंद करा साहेब, बंद कर बाबू टी व्ही. Good night. चला झोपायचं आता. Bye bye. Like comment share subscribe. हां, स्वराजला पण मस्त स्किनला हे लावत असते मी झोपताना ममा आर्टचं. बघा कसा ग्लो करताय आता. आणि बॅग पॅक करायची होती पण झाली नाही करणं. आणि अजून एवढ्या प्रोडक्टचा रिव्ह्यू देणं आहे, कारण मुंबईला जाण्याच्या अगोदर हे सर्व प्रोडक्टचे व्हिडिओ बनवून द्यावं लागतात. कामच काम आहे, आपल्याला कामाची कमतरता नाही आहे, कारण आपण आजपर्यंत कोणत्या व्यक्तीचं वाईट झालं पाहिजे असं कधी चितलं नाही, कोणाचे चॅनल बंद झाले पाहिजे आपण असं चितत नाही, आणि आपल्या व्हिडिओमध्ये पण आपण कोणाला त्रास देत नाही, बरोबर ना? तर आपलं कधीच वाईट होणार नाही आहे. सो असो, तर चला श्री स्वामी समर्थ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझी व्हिडिओ पाहत राहा.